वारंवार वादग्रस्त आणि चिथावणीखोर वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजात द्वेष पसरवत असल्याच्या निषेधार्थ शहरात युवक काँग्रेसच्या वतीने भाजप आमदार नितेश राणे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आलाय. जातीयवादी प्रवृत्तीचा निषेध नोंदवून समाजात अशांतता पसरवणाऱ्या राणे यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मंगलगेट कोठला परिसरात झालेल्या आंदोलनात MAHARASHTRA युवक काँग्रेस प्रभारी एहसान अहमद खान, काँग्रेस अल्पसंख्याकचे प्रदेश सचिव निजाम जहागीरदार, युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले, शहर जिल्हा युवक अध्यक्ष मोसीम शेख, काँग्रेसचे जिल्हा चिटणीस शामराव वागसकर, शहर जिल्हा उपाध्यक्ष खलील सय्यद, सामाजिक कार्यकर्ते राजूभाई शेख, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अकदस शेख, काँग्रेस सोशल मीडिया उत्तर MAHARASHTRA समन्वयक सागर इरमल, सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष अक्षय गायकवाड, रिजवान शेख, अभिजित कांबळे, तौफिक शेख, नवाज शेख, निजाम पठाण, संजय झोडगे, अशोक भिंगारदिवे, नवनियुक्त युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष बाबा जाधव आदींसह युवक सहभागी झाले होते.
जैसा कि आप जानते हैं कि पूरे देश में इनके नेता ने एक खास करके जानबूझकर नफरत का जो भाषण लगातार दे रहे हैं और हमारे नेता के खिलाफ में असंवैधानिक शब्दों का प्रयोग कर रहे हैं, इसके विरोध में पूरे MAHARASHTRA में युवा कांग्रेस के द्वारा आंदोलन हो रहा है, विरोध हो रहा है। आज।
Ahmednagar शहर युवक काँग्रेसच्या वतीने आमदार संजय गायकवाड यांनी जे राहुलजी गांधी यांच्याविषयी जे वक्तव्य केलं होतं त्यांचा निषेध करण्यात आला. आज शहराच्या वतीने त्यांचा पुतळा जाळून त्यांचा Ahmednagar शहर युवक काँग्रेसच्या वतीने निषेध करण्यात आला. मी आज Ahmednagar शहर युवक काँग्रेसच्या वतीने या सर्व महायुतीच्या नेत्यांना सांगू इच्छितो की आपण असल्या प्रकारचे वक्तव्य करून समाजातील लोकांची विचार बदलण्याचा आपण जो प्रयत्न करत आहात तो समाजामध्ये तेढ निर्माण करून देण्याचं काम आपण जे करत आहात ते त्वरित थांबवावं आणि येणाऱ्या काळामध्ये युवक काँग्रेस असंच रस्त्यावर उतरून आपला निषेध वारंवार करण्यात येईल एवढीच आपण दखल घ्यावी.
N T V news Marathi, Ahmednagar.